पॅरिसमध्ये वाजतोय बीडच्या सुपुत्राचा डंका. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अविनाश साबळेची तीन हजार मीटर स्टीपलचेसच्या अंतिम फेरीत धडक. अशी कामगिरी करणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरलाय. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आत्तापर्यंत भारताने एकूण तीन पदके जिंकली आहेत. यामध्ये बीडच्या भारतीय ॲथलीट अविनाश साबळे याने पुरुषाच्या तीन हजार मीटर स्टीपलचेस स्पर्धेत पाचव्या स्थानावर राहून अंतिम फेरी गाठली. अविनाश साबळे तीन हजार मीटर स्टीपलचेस अंतिम फेरीत पोहोचणारा हा पहिला भारतीय खेळाडू ठरलाय. काही वर्षापूर्वी अविनाश साबळे यांनी या पिढीतील भारताचा प्रमुख स्टीपलचेसर म्हणून झपाट्याने स्वतःची ओळख निर्माण केली. तेरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मांडवा गावात जन्मलेल्या अविनाश मुकुंद साबळे एका सामान्य कुटुंबात वाढला आहे. त्याचे आई वडील शेतकरी होते. सार्वजनिक वाहतूक उपलब्ध नसल्याने त्याला शाळेत जाण्यासाठी दररोज सहा किलोमीटर धावत जावे लागायचे. अविनाश साबळेने कधीच स्पोर्ट्समध्ये काही करायची महत्त्वाकांक्षा बाळगली नव्हती. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सैन्यात भरती होण्याचा निर्णय त्याने खूप लवकर घेतला होता. यापूर्वीच्या स्पर्धांमध्ये झालेल्या चुका बाजूला ठेवून अविनाश साबळे याने सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. अविनाश साबळेनं सुरुवातीपासून नियोजनबद्ध रीतीने आपला खेळ केला आणि तीन हजार मीटर स्टीपलचेसच्या अंतिम फेरीसाठी अविनाश साबळे पात्र ठरला. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.